नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार मजुरांच्या मुलांना 10वी आणि 12वीमध्ये 50%च्या वरील मार्क मिळाले असतील तर 10,000 रुपये स्कॉलरशिप मिळणार आहे. या स्कॉलरशिपचा अर्ज कसा करायचा, नवीन अपडेट काय आहे, डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार असे. या ठिकाणी आल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्या construction worker apply online for claim या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी सिलेक्ट ॲक्शन, या ठिकाणी आपल्याला न्यू क्लेम या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, म्हणजेच आपल्याला ह्या ठिकाणी बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, जो की MH पासून सुरू होतो. त्यानंतर ह्या ठिकाणी टिक वगैरे काही करण्याची आवश्यकता नाही आहे. डायरेक्ट आपल्याला प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आपल्या लेबर कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर एक OTP गेला असेल, तो OTP ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड OTP या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपली प्रोफाईल ओपन झालेली आहे. या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन डेट, रिन्युअल डेट, या ठिकाणी आपल्याला registration number, Aadhaar number, photo, संपूर्ण काही माहिती या ठिकाणी शो होईल. या ठिकाणी नोंदणी स्थिती ही ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे, तरच आपल्याला क्लेम करता येणार आहे, अन्यथा क्लेम करता येणार नाही. मी स्क्रोल करून घेतो. या ठिकाणी ज्यांचं लेबर कार्ड आहे त्यांचं संपूर्ण नाव येईल, फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम, त्यांचा mobile number, gender, marriage status, date of birth आणि वय. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला बँक डिटेल द्यायची आहे. जर तुम्ही पहिली वेळेस फॉर्म भरत असाल तर ह्या ठिकाणी कंपल्सरी आपल्याला बँक डिटेल द्यायची आहे. जर तुम्ही याच्या आधी कोणता तरी फॉर्म भरलेला असेल तर ह्या ठिकाणी ऑटोमॅटिकली आपली बँक डिटेल शो होईल. तर ह्या ठिकाणी IFSC code टाकून घ्यायचा आहे बँकेचा. IFSC code टाकल्यानंतर ह्या ठिकाणी बँकेचे नाव, बँकेची शाखा, बँकेचा पत्ता ऑटोमॅटिकली येऊन जाईल. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे, कन्फर्म अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. या स्वरूपात आपल्याला संपूर्ण बँक डिटेल द्यायची आहे. त्यानंतर सिलेक्ट केंद्र, या ठिकाणी आपल्याला बांधकाम कामगार सुविधा केंद्र सिलेक्ट करून घ्यायचं आहे. याच केंद्रावर जाऊन आपल्याला संपूर्ण डॉक्युमेंट व्हेरीफाय करायचे आहेत, जी आपण पुढे तारीख सिलेक्ट करणार आहोत त्या तारखेला. या ठिकाणी मी केंद्र सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर योजना, तर ह्या ठिकाणी 4 योजना आहेत. शैक्षणिक कल्याण योजना आहे, आरोग्य कल्याण योजना आहे, आर्थिक कल्याण योजना आहे आणि सामाजिक कल्याण योजना आहे. आपली शैक्षणिक आहे म्हणून शैक्षणिक कल्याण योजना सिलेक्ट करून घेतो.
या ठिकाणी आपल्या योजनेमध्ये आपल्याला E02 ही योजना आपल्याला निवडायची आहे. दहावीमध्ये आणि बारावीमध्ये 50%च्या वरील मार्क मिळाले असेल तर E02 ही स्कीम आपल्याला निवडून घ्यायची आहे. त्यानंतर मी स्क्रोल करतो. या ठिकाणी आपल्या मुलाचं नाव सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मुलाचा आधार नंबर आणि वय ऑटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर मुलाला आपल्याला दहावीमध्ये जास्त गुण मिळाले की बारावीमध्ये जास्त गुण मिळाले ते ह्या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्या. स्टँडर्ड. या ठिकाणी आपल्या कॉलेजचं नाव टाकून घ्यायचं आहे. जर तुम्ही दहावीमध्ये असेल तर या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्या, ॲड्रेस टाकून घ्या कॉलेजचा किंवा शाळेचा. त्यानंतर ह्या ठिकाणी सीट नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बोर्ड ऑफ एज्युकेशन या ठिकाणी महाराष्ट्र स्टेट बोर्ड टाकून घ्या. त्यानंतर पासिंग इयर, आपण केव्हा पास झालो ते टाकून घ्या. त्यानंतर आपल्या प्राप्त गुण आणि टोटल गुण जे काय असेल ते ह्या ठिकाणी टाकून घ्या. त्यानंतर ह्या ठिकाणी ऑटोमॅटिकली टक्केवारी येऊन जाईल. मी संपूर्ण काय टाकून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी डॉक्युमेंटची साईज ही 2 MB पेक्षा कमी असली पाहिजे. तुम्ही JPG, PDF दोन्ही स्वरूपात तुम्ही अपलोड करू शकता. तर ह्या ठिकाणी पहिला डॉक्युमेंट आहे आपल्याला जे आपला मार्क मेमो आहे, दहावीला 50%च्या वरी मार्क पडले असतील किंवा बारावीला 50%च्या वरी मार्क पडले असतील ते ह्या ठिकाणी मार्क मेमो आपल्याला अपलोड करून घ्यायचा आहे. संपूर्ण डॉक्युमेंट आपल्याला ओरिजिनलच अपलोड करा, झेरॉक्स वगैरे अपलोड करू नका, कारण की व्हेरिफिकेशनला आपल्याला ओरिजिनल डॉक्युमेंट लागणार आहेत. तर या ठिकाणी मी मार्क मेमो अपलोड करून घेतो. त्यानंतर आपल्याला कॉलेजचा आयडेंटिटी कार्ड अपलोड करून घ्यायचा आहे. चालू वर्षाचा कॉलेजचा आयडेंटिटी जे काय असेल, तुम्ही फर्स्ट इयरला असाल किंवा 11वीला असाल ते आयडेंटिटी कार्ड ह्या ठिकाणी अपलोड करून घ्या. त्यानंतर चालू वर्षाचा बोनाफाईड, जर तुम्ही फर्स्ट इयरला असाल तर फर्स्ट इयरचा अपलोड करून घ्या. जर तुम्ही 10वी पास करून आलेले असाल तर 11वीचा अपलोड करून घ्या. त्यानंतर ह्या ठिकाणी मुलाचं आधार कार्ड, त्यानंतर राशन कार्ड. जर तुम्ही पहिली वेळेस फॉर्म भरत असाल तर ह्या ठिकाणी सहावं ऑप्शन येईल बँक पासबुक. तर ह्या ठिकाणी ज्यांचं लेबर कार्ड आहे त्यांचं पासबुक ह्या ठिकाणी अपलोड करून घ्या. जर या ठिकाणी तुम्ही याच्या पहिले कोणतेही फॉर्म स्कॉलरशिपचे किंवा दुसरा कोणता फॉर्म भरला असेल तर या ठिकाणी कोणतेही पासबुक येणार नाही. या ठिकाणी 5च ऑप्शन येतील. त्यानंतर या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरीफाय या ऑप्शनवर आपल्याला टिक करायचं आहे आणि व्हेरीफाय डॉक्युमेंट वर येस करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी स्क्रोल करून घेतो.
या ठिकाणी आपल्याला व्हिजिट डेट, या ठिकाणी बांधकाम कामगार सुविधा केंद्राला व्हिजिट करण्याची तारीख आपल्याला ह्या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे. याच तारखेला आपल्याला संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन बांधकाम कामगार सुविधा केंद्रात उपस्थित राहायचं आहे. जे आपण सुविधा केंद्र वरी निवडलं होतं ते त्या ऑफिसलाच जाऊन आपल्याला व्हेरिफिकेशन करायचं आहे, जी तारीख आपण सिलेक्ट करणार आहोत त्या तारखेला. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला टिक करायची आहे आणि सबमिट या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी थोडा वेट करायचा आहे. या ठिकाणी आपला क्लेम सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. या ठिकाणी आपल्याला पोचपावती क्रमांक आलेला आहे. त्यानंतर ओके या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रिंट अपॉइंटमेंट लेटर या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पाहू शकता योजना E02 आणि लाभाची रक्कम ही 10,000 रुपये आहे. या ठिकाणी हे लेटर आणि जे आपण डॉक्युमेंट आपण 5 डॉक्युमेंट अपलोड केले होते ते डॉक्युमेंट घेऊन जी तारीख सिलेक्ट केली होती त्या तारखेला आपल्याला बांधकाम कामगार सुविधा केंद्रामध्ये उपस्थित राहायचं आहे व्हेरिफिकेशनसाठी. तरच आपलं या ठिकाणी 10,000 रुपये आपल्या अकाउंटला येणार आहे, अन्यथा येणार नाही. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.